सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
मित्रांनो, काय राजकारण आहे बघा. सातपुड्यावर झाला खंडणीचा साखरपुडा. ही ब्रेकिंग न्यूज सकाळपासून चालू आहे. आणि कालच्या पुण्याच्या सभेमध्ये जाहीरपणे आमदार सुरेश धस यांनी की धनंजय मुंडेंच्या सातपुडा या बंगल्यावर तारखेसहित व्यक्तींच्या नावासहित त्यांनी ती संपूर्ण माहिती संपूर्ण महाराष्ट्राच्या मीडियाला नव्हे तर देशाच्या मीडियाला, की ज्याची चर्चा संपूर्ण दिल्लीपासून गल्लीपर्यंत चालू आहे, असा तो विषय म्हणजे सातपुड्याच्या बंगल्यावर झाला खंडणीचा साखरपुडा. आपलं जे टायटल आहे, सातपुड्यावर झाला खंडणीचा साखरपुडा. आता ही बातमी कितपत सत्य आहे, कितपत खरी आहे, कितपत खोटी आहे आणि कितपत यात राजकारण आहे, हा येणाऱ्या चौकशीतून निष्पन्न होणार आहे मित्र. आणि मित्रांनो, सुरेश धस, आमदार सुरेश धसांनी तर एवढंच सांगितलेलं की ही जर बातमी खोटी निघाली तर मी राजकारण सोडून देईन. आणि धस साहेब आज एका चॅनलने तुम्ही ज्यांचं नाव घेतलं की ते आवाला कंपनीच्या तर्फे त्या मीटिंगमध्ये त्यांनी जाहीरपणे आज ते नाकारलेले साप धाराशिव जिल्ह्यातल्या एका कर्मचारी त्यांच्या एका वेंडरनी की मी तिथे नव्हतोच. मग धस साहेब आता राजीनामा देणार का तुम्ही, हा प्रश्न आहे. म्हणजे धस साहेबांनी सांगितलं की मी राजकारण सोडे ही जर गोष्ट खोटी निघाली, एवढं चॅलेंज पूर्वक बोलणं. मी माझ्या चाळीस वर्षाच्या राजकीय क्षेत्राच्या माझ्या ह्या सगळ्या पत्रकारितेतून मी ह्या सर्व राजकीय लोकांत वावरतो. या राजकीय लोकांच्या माझ्या अनेक कार्यक्रम, माझी कामं, माझा माझा व्यवसाय राजकारण ॲडिओ ॲडिओ मेमरीचा आहे, म्हणजे प्रचार मेमरी. आणि याच्या निमित्त माझ्या सगळ्या राजकारणी लोकांच्या, आमदारांच्या, खासदारांच्या, सर्वांच्या माझ्या भेटी होतात, माझ्या चर्चा होतात. पण मित्रांनो, मी पहिला आमदार बघतोय की एवढा कॉन्फिडन्सली जाहीरपणे एका त्यांच्याच महायुतीतल्या आमदारावर तो आरोप करतोय की याच सातपुड्या बंगल्यावर मीटिंग झाली.
बंधूंनो, आणि आता आताची ब्रेकिंग न्यूज आहे की अजितदादा आणि धनंजय मुंडेंची एक तास चर्चा झाली. मग एक तास चर्चामध्ये धनंजय मुंडेने बाहेर येऊन सांगितले की मी माझ्या माझ्या योजनाबद्दल मला आम्हाला जो शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला, मी कोणत्या कोणत्या बैठक घेतल्या, मी कुणा कोणाला अन्न नागरी पुरवठा केला, या सगळ्या विषयी मी बोललेलो आहे. राज्य याविषयी, या हत्येविषयी मी एक चकार शब्दाने बोललो नाही मित्रांनो. आणि महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला हे काही रुचलेलं नाहीये. कारण एकीकडे एका वृत्तवाहिनीवर सुरेश धस लाईव्ह होते आणि सुरेश धस पाहत होते की धनंजय मुंडे काय बोलतायत आणि ते जाहीरपणे सांगितले की याच्यात कोणताही माझा हेतू नाही, मी त्याच्यात दोषी नाही, माझं नाव नाही. आणि आजपर्यंत तरी आजपर्यंत तरी मंत्री धनंजय मुंडेंचं नाव कुठेही कोणीही घेतलेलं नाही. त्यामुळं कदाचित अजित दादा धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणार का या बाबतीत शंका निर्माण झाली का धनंजय मुंडेंना पूर्णपणे सेफ केलेलं आहे. पण सुरेश धसांच्या भाषेत जो काही आका आहे वाल्मिक कराड, हा आका सुद्धा अजूनही तीनशे दोन खाली किंवा फक्त खंडणीमध्ये त्याच्यावर गुन्हा आहे, पण अजूनही तो या <clears throat> Santosh देशमुखच्या हत्या प्रकरणात त्याचा पूर्णपणे सहभाग असं कुठेही सध्या तरी अजून तरी दिसत नाही, म्हणजे ओपन झालेलं नाही मीडियावर कुठंच. त्यामुळे अजून तीही शंका आहे कुठं आका जर सुटला. आणि <clears throat> Suresh धसांनी सांगितलेलं आहे की आका जर याच्यात निर्दोष सुटले, आता अजूनही आरोप पूर्णपणे सिद्ध नाहीत, म्हणजे ते आरोपीच बोलता येणार नाही मित्रांनो, आवाजावाज बोलावं लागणार. कारण आणि धनंजय मुंडेंचं सुद्धा कसं आहे, ते माझ मंत्रिपदावर अजूनही विराजमान आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा आवाजावाज सगळ्यांना बोलावं लागणार आहे. आता <clears throat> काल चुकून धन सुरेश धसांच्या मुखातून निघून गेलं क्या हुआ दादा तेरावा, असा थोडा एकेरी उल्लेख झाला म्हणून राष्ट्रवादीने त्यांना <clears throat> troll करण्याचा प्रयत्न केलेला आहे. राष्ट्रवादीचे प्रवक्ते चिडलेले आहेत आणि राष्ट्रवादीचे प्रवक्ते चिडले, राष्ट्रवादीचे प्रवक्ते चिडण्यामागं एक कारण असं आहे की कुठंतरी राष्ट्रवादी बॅकफुटवर चाललेली आहे. जितके दिवस अजितदादा धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणार नाही तितके दिवस ही राष्ट्रवादी दिवसेंदिवस ही डॅमेज होत जाणार. मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगतोय की यामधून काय होणार आहे तुम्ही बघत राहा. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये शंभर टक्के डॅमेज जर कोणती पार्टी आज महाराष्ट्रात होणार असेल त्याचं नाव आहे अजितदादांची राष्ट्रवादी. आता राष्ट्रवादीचे कित्येक कार्यकर्ते नेते आम्हाला खाजगीत ऑफ the record बोलतायत हे लवकर विषय हा झाला पाहिजे, लवकर धनंजय मुंडेंनी राजीनामा. आता शेवटी धनंजय मुंडेचा राजीनामा का मागायचा हाय प्रश्न आहे.
कारण धनंजय मुंडे जे म्हणतात की नागपूरमध्ये खून झाले, इतर शहरात खून झाले, मग तिथल्या स्थानिक पुढाऱ्यांचा त्याचा हात असतोय सिद्ध होतं का? आता नागपूरमध्ये ज्यास क्राईम वाढतं त्यास मुख्यमंत्री जबाबदार असं म्हणता येतं का? का पुण्यामध्ये एवढे प्रकरण, पुण्यामध्ये एवढे कोयता गँग, अमुक गँग, तमुक गँग, पुण्यामध्ये क्राईम आहे, मग पुण्यातले राजकीय नेते त्याला जबाबदार आहेत का? असं नाही ना होत. तर जोपर्यंत धनंजय मुंडेंचा प्रत्यक्ष त्यामध्ये सहभाग, कोणीतरी नाव घेणे आणि कोणीतरी पुराव्यानिशी ते सादर करणे आणि मग धनंजय मुंडेंचा राजीनामा मागे, हे हे उद्देशून राहणार आहे. फक्त विरोधासाठी विरोध, राजकारणासाठी विरोध करू नका. हे वारंवार देवेंद्रजी फडणवीस आपल्या प्रत्येक ह्याच्यात सांगतायत की मी कोणालाही सोडणार नाही, मी कोणालाही सोडणार नाही हे बोलतायत. पण एकीकडं सुरेश धसांच्या पाठीशी कोण खंबीर आहे हे जो धसांना हे बोलण्याला भाग पाडतो, हा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये चर्चेचा विषय सुरू झालेला आहे मित्रांनो. आणि आताच सांगितले एका वृत्तवाहिनी की एस I टीला हत्यारं सापडलेली आहेत की ज्यामध्ये एक्केचाळीस इंचाचा रॉड, काय बेल्ट, काय अमुक कोयते, काठ्या, काय लाठ्या, काय काय हे त्याला रिंगण करून एवढे बेदमपणे मारहाण झालेली आहे की ते म्हणत होता म्हणे संतोष देशमुख की तुम्हाला काय करायचे करा, त्या कंपनीकडून काय घ्यायचं मला काही देणं घेणं, फक्त माझा जीव वाचवा, मला सोडा, मला जगू द्या, माझ्या लेकरं लहान आहेत, मला सोडा, असा तो वारंवार विनंती करू करू हात जोडत होता तरी पण. आणि याचा व्हिडिओ एस I टीला स्वाधीन झालेला आहे. एस I टीने त्यांच्याच आरोपींच्या मोबाईलमधून तो व्हिडिओ बाहेर काढण्यात एस I T यशस्वी झालेली आहे. त्यामुळे आता हे पुरावे भक्कम झालेत आणि नक्कीच या आरोपींना सजा होणार आहे शंभर टक्के. तरी मित्रांनो सांगितलेलं आहे की तरीही काल आज संभाजीराजे आणि सुरेश धस, ज्योती मेटे असे जे काही जे लोक धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करतात, ह्या लोकांनी डायरेक्ट राज्यपालांची भेट घेतली. आता खासदार बजरंग सोनवणे अमित शहांची भेट घेणार आहेत, चक्र फिरतायत, काहीतरी त्याच्यातून घडणार आहे. अजितदादांनी धनंजय मुंडेंशी एक तास चर्चा केली, याच्यात काहीतरी नक्कीच दिलंय की राजीनामा कधी द्यायचा, द्यायचा का नाही द्यायचा, दिला तर काय परिणाम होतील, नाही दिला तर काय परिणाम होतील. या या प्रकरणाच्या मुळाशी आता अजितदादा अजितदादा मौन आहे. अजितदादा मौन ज्या दिवस अजितदादांचं असतं त्यावेळेस अजितदादा हे एका वादळापूर्वीचं मौन आहे. हे आजपर्यंतचा या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासामधला हा एक विषय की अजितदादा गप्प काय आहेत, पंकजा मुंडे ताई गप्प काय आहेत. कारण पंकजा मुंडेंनी सुद्धा अजून एकही शब्द या प्रकरणावर फक्त एकदा काय ते बोलले तर त्यानंतर पंकजा ताईंनी कुठेही याचा हे केलेलं नाही आहे, समर्थनही केलेलं नाही आणि त्याचा विरोधही केलेला नाही. कारण शेवटी आता ते कसं आहे, त्यांनी बहीण भावाचं नातं जपलेलं आहे मित्रांनो. आणि आज या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चर्चेला जाणारा जर विषय कोणता असेल, या राजकारणाच्या सर्व या याच्यामध्ये जर फक्त संतोष देशमुखची हत्या, ही हत्या जर एखादी सहज एखादी सुरेश धस वारंवार सांगतात की सहजपणे केली असेल तर याचं एवढं गांभीर्य झालं, पण ज्या पद्धतीने त्याला मारण्यात आलं, ज्या पद्धतीने त्याला मारण्यात आलं, त्याचा व्हिडिओ काढण्यात आला आणि एस I T सुद्धा आज कबूल केलेलं आहे की या मारहाणीचं एन्जॉय म्हणजे आनंद, असुरी आनंद, राक्षसी आनंद हे मारणारे लोक घेत होते. यामधून यांची क्रूरता, यामधून त्यांचं निर्दय हृदय आणि यामधून त्यांची मानसिकता ही जाहीरपणे सिद्ध. बरं, प्रकरण काय? प्रकरण एका खंडणीचं आहे. प्रकरण त्यामध्ये एखाद्या वॉचमनला झालेल्या दलित समाजाच्या एका वॉचमनला झालेलं मारहाण आहे, त्याच्यामधून सोडवायला गेलेला हा संतोष सोमू देशमुख आहे. आणि हा देशमुखाला यांनी देशमुखांनी त्यांना काहीतरी करत असतानाचे म्हणजे सोडत असतानाचे केलेले व्हिडिओ किंवा एखादी चा चापट मारले असेल एक असेल, हे काही सहज गोष्टी आहेत. मग त्याचा व्हिडिओ याचा व्हिडिओ ह्यांनी शेअर केला, त्याचा व्हिडिओ प्रसारित झाला आणि जे मा भांडण त्याच्या खंडणी मागायला आली तरुण होते, या तरुणांचा युगो जागा झाला की आमचं काय राहिलं, मग तुला दाखवतो. याच्यातून हे फार मोठं कांड घडले. म्हणजे मी म्हणजे आता मी माझा मारलेला व्हिडिओ बाहेर आला, माझं काय राहिलं? ही भावना या अवघ्या अवघ्या तीस वर्षाखालचे हे तरुण आहेत मित्रांनो. ही मानसिकता का आली? हे मानसिकतेला बळ कुठून मिळालं? आणि या मानसिकतेच्या मागचा आका कोण आहे? वारंवार धस सांगतायत की याच्या मागचा आका वाल्मिक कराड आहे. आता वाल्मिक कराडाच्या बाबतीत अनेक लोक चांगल्या गोष्टी बोलतात की वाल्मिक कराडने अनेक गोरगरीब मुलींचे विवाह लावून दिलेले आहेत. माल वाल्मिक कराडकर अर्ध्या रात्री कोणी एखादा पेशंट गेला तर वाल्मिक कराड त्याला मदत करतो, अशाही काही चर्चा आमच्या कानावर आज आलेल्या आहेत की वाल्मिक कराड काही एवढाही वाईट नाही. आता मग वाल्मिक कराडचे हे दोन रूप आहेत मित्रांनो. एकीकडे सांगितलं जाते धस सांगतात ते रूप बरोबर आहे, का एकीकडे काही लोक बोलतात ते रूप बरोबर आहे. आता यामध्ये सर्वसामान्य महाराष्ट्रातली जनता अजूनही कन्फ्युज आहे की वाल्मिक कराड आकाचे खरं रूप कोणतं आहे, आणि खरं रूप नक्कीच धनंजय मुंडेंना माहित आहे. तर धनंजय मुंडेकडून पूर्ण माहिती अजितदादांनी आता एक तासामध्ये घेतली आणि यामधून आज आता अजितदादा का निर्णय घेणार याची उत्सुकता या महाराष्ट्रातल्या तमाम, इथं जात नाही, पार्टी नाही, धर्म नाही, भेद नाही. एक लक्षात ठेवा, हे ज्यावेळेस लोकांचा उद्रेक दिवंगत संतोष देशमुखची कन्या ज्यावेळेस टीव्हीवर आपले अश्रू पुसत असते, ज्यावेळेस त्याची लहान लहान लेकरं आपल्या वडिलांना पुन्हा पाहू शकत नाही, ही जी भावना त्यांच्या मनावर असते. मित्रांनो, सुरेश धसांनी जाहीरपणे सांगितलेले की मला संतोष देशमुख आणून द्या, मी राजीनामा, मी राजकारण सोडायला तयार आहे. होऊ शकतंय का? शक्य आहे का? कुठून येणार आहे हा माणूस? तर मित्रांनो, हे जे काही सध्या चाललेलं राजकारण आहे यामध्ये बऱ्याचशा आता चर्चांना ऊत आलेला आहे की अजितदादा खरे कोंडीत सापडलेले. धनंजय मुंडे म्हणतात मी राजीनामा का देऊ, अजून माझं नाव आलेलं नाहीये, अजून माझं नाव आता पुढे चौकशामध्ये ज्या खंडणीचं प्रकरणामध्ये एस I T पूर्णपणे चौकशी करेल आणि शक आणि संभाजीराजेंचं हे सगळ्यांचं मत हे आहे की जर जोपर्यंत धनंजय देशमुख जर सत्तेत असतील, धनंजय देशमुखांनी खुर्चीत जर बसणार असतील मंत्री म्हणून, तर समोरचा अधिकारी कशा पद्धतीने चौकशी करू शकेल? किंवा एखाद्या त्यांना जर गरज पडली धनंजय मुंडेंना चौकशी, तर एखाद्या मंत्र्याला चौकशीला कसं बोलू शकतील? हा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण होण्यासाठी सहा महिन्यासाठी धनंजय मुंडेंनी आपला राजीनामा द्यावा आणि हे पूर्ण प्रकरण हे झाल्यानंतर पुन्हा सन्मानाने खुर्चीत विराजमान हो, यामध्ये कुणालाही आक्षेप घ्यायचं काही गरज नाही. आणि काल सगळ्यात महत्वाचं म्हणजे धनंजय मुंडेंच्या बाबतीत बोलताना सुरेश धसांनी हे सांगितले की जर तुम्हाला या भागामध्ये, या बेसमध्ये वंजारी समाजाचाच मंत्री करायचा आहे तर इतरही अनेक पर्याय आहेत, त्याच्यातून तुम्ही एखादा पर्याय निवडा, करा वंजारी, आम्हाला मराठा समाजालाच मंत्रीपद द्या, असं काही सुरेश धसांचं मत वाटत नाही. पण याच्यात कुठेतरी जातीवाद घुसतोय का अशी चर्चा या महाराष्ट्राच्या राजकारणात आता सुरू झाली मित्रांनो. म्हणजे प्रत्येक जण आपापल्या जातीचं कार्ड पुन्हा खेळण्याचा प्रयत्न करतोय का? तर याच्या संतोष देशमुखचा हत्या हे निमित्त जर ह्या हत्येच्या निमित्ताच्या माध्यमातून कुठेतरी मराठा कार्ड जरांगेच्या समोर उभं कर इस्टॅब्लिश करायचा प्रयत्न भाजप करते का? का सुरेश धसांना शक्ती देते आहे? हे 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 राजकारण महाराष्ट्राच्या लोकांना समजत नाही मित्रांनो. म्हणजे अजूनही आम्हाला कुणालाही अकल होत नाही की याच्या खरा पाठीराखे आका कोण आहे, आकाचा आका कोण आहे आणि या मागे हेतू कोणता आहे. आपण ज्यावेळेस सात पुड्यावर झालेला साखरपुडा की म्हणे तीन कोटी डील झाली, पुन्हा ते बाहेर गेले, पुन्हा अधिकारी बोलले, पुन्हा मध्ये येऊन म्हणले तिर्री नाही दुर्री, हे तिर्री दुर्री, हे ही भाषा ही शंभर टक्के आम्हाला पूर्णपणे माहिती आहे. या सगळ्यात या महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात मोठा टीआरपी जर कोणाचा असेल तर सुरेश धस साहेबांचा आहे. यापूर्वी काय झाडी काय डोंगर ह्याचा होता. <laughs> त्यामुळं आता आता क्रेज निर्माण झालेली धसची, त्यामुळं धसचा धसका या संपूर्ण मुंडे परिवारानं घेतलाय का असं वाटायला लागेल मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ज्या पद्धतीनं दररोज आरोप, दररोज मोर्चे, आणि एक गोष्ट माझ्या लक्षात अशी येते मित्रांनो, तर राजकीय क्षेत्रात माझा वावर असल्यामुळं की मला असं जाणवते की जितके दिवस हे मोर्चे निघत राहतील, जितके दिवस हे आंदोलन पेटत राहील, जितके दिवस दररोज धनंजय मुंडेंच्या बातम्या टीव्हीत येतील, दररोज त्याविषयी चर्चेचं गुऱ्हाळ लावलं जाईल आणि दररोज नवीन नवीन कार्यक्रम आमचे सुरेश धस साहेब म्हणले माझ्याकडे एवढा मोठा ग्रंथ आहे, जर मी बाहेर काढला, मी रोज नाही, मी दररोज एका सभेत एक कार्यक्रम सांगणार, असे तिच्याकडे किती कार्यक्रम माहित नाही. आणि त्यामुळे धसांची पोतडी जर उघडली त्यातून काय काय धसकट बाहेर निघतील आणि ते धसकट कुणाकुणाला लागतील आणि त्यामधून कुणाकुणाचे खरे रूप या संपूर्ण महाराष्ट्राच्या जगाला कळतील या. आणि आज संपूर्ण देशाचं लक्ष या घटनेकडे लागलेलं आहे. त्यामुळं अजितदादांना लवकरात लवकर स्ट्रॉंग भूमिका याविषयी घ्यावी लागणार आहे आणि काहीतरी एक निर्णय घेऊन धनंजय मुंडेंना जर विराम द्यावा लागेल किंवा अजितदादांनी स्पष्ट सांगून टाकावं लागेल की मी राजीनामा घेणार नाही जोपर्यंत धनंजय मुंडेंचं नाव कुठं समोर येत नाही. धनंजय मुंडेंची बाजू एक दृष्टीने अशी बरोबर आहे की माझं नाव अजून पुढे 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 आले, मी राजीनामा का देऊ, ज्या दिवशी येईल त्या दिवशी बघता येईल, बरोबर. मग मी साखरपुडाचा हा शब्द वापरला की खरंच तिथं साखरपुडा झाला का? साखरपुड्याचा अर्थ एक जुळवा जुळवा असेल, तशी ही त्याला म्हणून मी नाव दिले की सातपुड्यावर झाला साखरपुडा. कशाचा? भ्रष्टाचाराचा. कशाचा? खंडणीचा. ही खंडणी म्हणजे काय? पार्टी फंड होता. तर खंडणी म्हणजे काय? हे इलेक्शन फंड होता. मग ही खंडणी कशासाठी होती? यात खरंच इन्व्हॉल्व्ह झालेली का? आता ती सुद्धा समोरची कंपनी सुद्धा याविषयी त्यांना बोलवलं जाईल, त्यांच्या चौकशा होत्या. ज्यावेळेस त्याच्या खोलामध्ये एस I T जाईल त्यावेळेस त्यांना खरे खरे रूप आणि खऱ्या खऱ्या घटना या महाराष्ट्राच्या जनते. पण आताचे जे मला कळकळ म्हणून हा व्हिडिओ करावा वाटला मित्रांनो की एवढ्या निर्घृणपणे हत्यारं सापडलेली आहेत, ते कोयता, कत्ती, किती म्हणजे जवळपास डझन दोन डझन हत्यारच नुसतं सापडलेली असेल. जर एक डझन हत्याराने त्यांना मारलं असतं ते एक माणूस आणि त्याला जर असं पाच सहा लोकांनी घेरलेलं असेल तर तो एकट्या माणसाची शक्ती कशी काबी येऊ शकते? हा प्रश्न धसांनी उभा केलेला आहे. आणि धसांचा धसकट आता या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय परिवर्तन करू शकते? पण आज तर आम्हाला आम्हाला तर आता शंका अशी वाटली की एक तासाच्या चर्चेनंतर धनंजय मुंडे बाहेर येतील आणि जाहीरपणे सांगतील की पक्षनिष्ठा म्हणून आम्ही दादांच्या आदेशानं किंवा एक नीतिमत्तेचा आधार घेऊन की ज्या महाराष्ट्राला विलासराव देशमुखांच्या नीतिमत्तेचा आधार आहे, ज्या महाराष्ट्राला शिवाजीराव पाटील निलंगेकरांच्या नीतिमत्तेचा आधार आहे, ज्या महाराष्ट्राला आर आर पाटलांच्या नीतिमत्तेचा आधार आहे, ज्या महाराष्ट्राला शरद पवार साहेबांच्या नीतिमत्तेचा आधार आहे, ज्या महाराष्ट्राला लाल बहादूर शास्त्रींच्या नीतिमत्तेचा आधार आहे, ज्या महाराष्ट्राला जॉर्ज फर्नांडिसच्या नीतिमत्तेचा आधार आहे, ज्या महाराष्ट्राला अशोक चव्हाणांच्या नीतिमत्ता, अशोक आधार आदर्श प्रकार अशोक चव्हाण पटकन राजीनामा देऊन मोकळे झाले. हे मी वारंवार नीतिमत्ता नीतिमत्ता हे का म्हणतो तर कुठंतरी आता तरी म्हणजे ज्यावेळेस एवढा रोष, एवढी जनता, आता सगळ्यात मला काल एक घटना अशी मला खटकलेली मित्रांनो, मी थोडं स्पष्ट बोलणारा माणूस आहे, मला अशी खटकली की पुण्यातले आमदार कुठे गेले? इथं पक्षाचा विषयच नव्हता का पुण्यातल्या आमदारांना अजितदादांनी दम दिला की कोणी जायचं नाही?
मग अजितदादा खरंच धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहेत का, हा प्रश्न महाराष्ट्राला पडतोय. आणि जर धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी त्या आकाला वाचवावं लागेल, मग आका निर्दोष सोडायचा आहे का? आणि आका निर्दोष सोडून धसांच्या भाषेत पुन्हा या परळीचं काय होणार आहे हे परमेश्वराच्या हातात. आज पूर्ण परळी सोडून सर्व तालुके बोलतायत, परळीतला कुठलाही नेता तोंड उघडत नाही मित्रांनो. म्हणजे एवढी दहशत आहे का? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज सगळ्यात जास्त बॅकफुटवर तर कोण असेल, मी पुन्हा पुन्हा सांगतो की अजितदादा साहेब. कारण अजितदादाच्या स्वभावाच्या बाबतीत आम्हाला पूर्ण कल्पना, आम्ही बऱ्याच एक दोन इलेक्शनमध्ये मी त्यांच्यासोबत काम केलं मित्रांनो. आणि अजितदादा हे खरंच सुरेश धस साहेब त्यांचं जसं कौतुक करतात की अजितदादा एक मोकळ्या मनाचा दिलदार माणूस आहे, रोखटोक माणूस आहे, होणार असेल तर हो, नाही म्हणतात. म्हणून अजितदादांनी बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं, अजितदादांनी किंवा अजितदादांनी एकनाथ शिंदेना सांगितलं की तुम्ही पालकमंत्रीपद घ्या, किंवा स्वतः देवेंद्रजी फडणवीसांनी बीडचं पालकत्व जर घेतलं तर हा बीड मधला क्राईम झिरोवर येऊ शकतो, असा ठामपणे विश्वास आमदार सुरेश धसांना आहे. म्हणून सुरेश धसांनी हे उभं केलेलं धसकट आता कुणा कोणाला बोचणार आहे, कुणा कोणाला लागणार आहे, आणि याची परिणिती एक आमचा असा अंदाज आहे की जवळपास काहीतरी याच्यावर आता लवकर लवकरच तोडगा निघेल. ज्यावेळेस अमित शहा यामध्ये सिरियसली लक्ष घालतील, ज्यावेळेस एखादी खासदार बोलतायत, सुप्रियाताई बोलतायत, ज्यावेळेस सर्व पक्षाचे आमदार बोलतायत, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे भाजपचे आमदार बोलतायत मित्रांनो, महायुतीचे आमदार बोलतायत, आणि हे ज्यावेळेस सगळे ज्यावेळेस संभाजीराजे बोलतायत, ज्यावेळेस सगळेच लोक तुटून पडलेले आहेत, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर सगळ्यांचं लक्ष केंद्रित झालेलं आहे. पण शेवटी धनंजय मुंडे हे ठाम आहेत. त्यांनी सांगितलं की जोपर्यंत माझं नाव कुणी घेत नाही, मी ज्यावेळेस सिद्ध दोषी आहे सिद्ध होत नाही तोपर्यंत मी राजीनामा का देऊ, असा विचार यापूर्वी ह्या ज्यांच्या ज्यांच्या नीतिमत्तेची मी उदाहरणं दिली त्यांनी जर केला असता तर त्यांची पदं वाचली असती. आता धनंजय मुंडेचं मंत्रीपद राहणार का जाणार, आपल्या लवकरच माझा अंदाज एक दोन तीन दिवसात त्याचा काहीतरी निर्णय होण्याची शक्यता आहे, असं माझा अंदाज आहे. वैयक्तिक बोलतोय मी, असं म्हणजे मी कुणाचा हवाला देऊन कुणाचा सूत्रांचा हवाला असे सूत्र वगैरे काही नाही, माझा एक स्वतःचं तिसरं नेत्र मला सांगते काहीतरी दोन चार दिवसात हा प्रकार घडणार आहे. एक महाराष्ट्रामध्ये काहीतरी वादळ म्हणजे वादळापूर्वीची शांतता ही अजितदादांच्या मनामध्ये दिसते मला, की अजितदादा कठोर भूमिका घेणार आणि धनंजय मुंडेंना आदेश देऊ शकतात का, आणि दिला तर ते राष्ट्रवादीच्या हिताच्या राहील हे लक्षात ठेवा. कारण आता दिल्लीच्या विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शंभर टक्के हा विषय या विधानसभे या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जो महाराष्ट्रामध्ये आता होत आहेत त्याच्यामध्ये हा शंभर टक्के विषय उचलला जाणार आहे आणि यामध्ये महायुती डॅमेज होणार आहे. मग असं म्हणावं लागेल का बहिणी लाडक्या बहिणीत कमवलं आणि भावात गमवलं, लाडक्या बहिणीने मिळवून दिलं आणि धनुभाऊनी घालवून टाकलं, असं काय होईल का? याचा परिणाम राष्ट्रवादीला विचार करावा लागेल. शेवटी ज्याच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्यांच्या त्यांचे रीतिमत्त आहे, त्यांचे काही राजकारण आहे, प्रत्येकाच्या राजकारणात खोलवर जाण्याचा आपल्याला काय अधिकार आहे? आपण तर एक सर्वसामान्य नागरिक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे त्या अधिकाराचा उपयोग करून आपण हे आपल्या आपल्याला काय वाटतं हे लोकांसमोर मांडण्यासाठी केलेला हा खटाटोप आहे. मित्रांनो, योग्य वाटलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, आपण तर भेटतच राहणार आहेत. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.